तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदीसाठी प्रति हेक्टर रुपये 10,000 रुपयांची मदत ही थेट त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयामधून आपण या संबंधीची सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पुरा आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबत आणि यामधूनच एक ती सवलत आहे की ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना 10,000 रुपये बी बियाणे खरेदीसाठी देण्यात येणार आहेत. आणि हा शासन निर्णय दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय. यामधून माहिती देण्यात आलेली आहे की या मदतीच्या पॅकेजमध्ये एकूण किती तालुक्यांचा समावेश असणार आहे. तर त्यामध्ये राज्यातील 253 तालुक्यांचा समावेश असणार आहे की ज्यांचं नुकसान हे जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी, पूर, त्यानंतर शेतजमीन खरडून जाणे व इतरही कोणत्या आपत्तीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत ही देण्यात येणार आहे. आणि त्यामधीलच एक सवलत ती म्हणजे की शेतकऱ्यांना कृषी विभागाअंतर्गत जे बी बियाणे खरेदीवर 10,000 देण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती ती देखील येथे देण्यात आलेली आहे. मुद्दा क्रमांक 4 मध्ये तो आहे कृषी विभाग. तर या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी रुपये 10,000 प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेटपणे जातील अशा प्रकारची दक्षता कार्यवाही ही करण्यात यावी आणि जो लागणारा निधी देखील आहे तो देखील उपलब्धतेबाबत कार्यवाही करावी अशा प्रकारची देखील माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर जे पूर्ण पॅकेज 31,000 कोटीचं पॅकेज हे नुकसानग्रस्तांसाठी शासनाने जे आहे ते जाहीर केलेलं आहे, त्याचाच हा शासन निर्णय आहे. त्यामध्येच जे विविध नागरिक आहेत महाराष्ट्र राज्यातील, मग शेतकरी असतील किंवा इतरही असतील, त्यांना कशा प्रकारची मदत देण्यात येणार आहे त्याविषयीची सर्व कार्यवाही जी आहे त्यास मान्यता देणारा हा GR आहे. आणि या GRमध्ये मुद्दा क्रमांक 4मध्ये जो शासन निर्णय आहे त्याच्या मुद्दा क्रमांक 4मध्ये कृषी विभागाअंतर्गत शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदीसाठी रब्बी हंगामामध्ये प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे मदत ही कृषी विभागामार्फत देण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती देखील येथे देण्यात आलेली आहे. आणि ही माहिती आत्ताच आपण पाहिलेली आहे. या माहितीप्रमाणे कार्यप्रणाली देखील कार्यवाही करण्यास या शासन निर्णयान्वये आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार देखील शेतकऱ्यांना आता ही मदत लवकरच देखील त्यांच्या बँक खात्यात देखील जमा होणार आहे. तर यामध्ये एकूण किती जे 253 तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये कोणकोणते तालुके आहेत याची देखील यादी देण्यात आलेली आहे आणि त्या यादीवरील देखील आपण माहिती देणारा व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन पहा आणि माहिती मिळवा की तुमच्या तालुक्याचं नाव देखील यामध्ये आहे की नाही.
तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.